दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पैठणला आजपासून 426वा नाथषष्ठी महोत्सव सुरू होतोय. या अनुषंगानं आपल्यासोबत महाराष्ट्राचे प्रसिद्ध कीर्तनकार, प्रवचनकार आणि पैठण येथे रहिवासी असलेले नाथांचे 13वे वंशज हरिभक्त परायण प्रवीण महाराज गोसावी आपल्यासोबत आहेत. महाराज, आपले SAMBHAJINAGAR Samachar चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न, षष्ठी नेमकं काय आहे?
SAMBHAJINAGAR news चॅनलमध्ये प्रथमतः तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल SAMBHAJINAGAR news चॅनलचे मी धन्यवाद करतो, त्यांना आभार देतो. आणि आपण जो प्रश्न केला की षष्ठी काय आहे, तर षष्ठी ही तिथी आहे. पण या तिथीचं महत्त्व असं आहे की या दिवशी नाथांच्या जीवनामध्ये 5 योग घडून आले. आणि जर मुहूर्त विचारत असाल तर नाथांच्या षष्ठीचं मुहूर्त हे वसंत पंचमीला असतं, ज्याला ज्या दिवशी भगवंताचं लग्न आणि रुक्मिणीसोबत झालं, म्हणून वसंत पंचमी, माघ शुद्ध पंचमी हा दिवस वसंत पंचमीचा आहे. आणि नाथषष्ठीचं जे मुहूर्त आहे ते त्या दिवशी आम्ही सर्व नाथवंशज त्या दिवशी मुहूर्त करतो. खऱ्या अर्थानं नाथषष्ठीचा उत्सव तेव्हापासून सुरू होतो, मुहूर्त सुरू झाल्यापासून. पण या 3 दिवसामध्ये विशेष महत्त्व षष्ठीचं आहे, म्हणून षष्ठी हे मुहूर्तही आहे आणि षष्ठी ही तिथी आहे.
बरं, दुसरा प्रश्न असा की नाथ महाराजांनी षष्ठी कोणत्या दिवशी भरवली?
नाथांची षष्ठी ही फाल्गुन वद्य षष्ठीलाच, परंतु त्यामध्ये 5 योग असे घडून आले नाथांच्या जीवनामध्ये की त्या 5 योग एकाच तिथीला घडून आले, ती होती षष्ठी. म्हणून षष्ठीला नाथांनी षष्ठी असं नाव दिलं आणि पुढं नाथषष्ठी ती सुरुवात झाली.
पैठणच्या नाथषष्ठी महोत्सवाचा इतिहास थोडक्यात सांगा.
नाथषष्ठी महोत्सवाचा इतिहास असा आहे की नाथांचे सद्गुरू श्री जनार्दन स्वामी महाराज यांनी खरवंडी, जे पाथर्डी तालुक्यामध्ये आहे, या क्षेत्रावर शके 1497 फाल्गुन वद्य षष्ठी या दिवशी स्वतःचा देह ठेवला. पण नाथांच्या जीवनामध्ये तो योग जसा फाल्गुन वद्य षष्ठीला घडून आला, तसेच अजून 4 योग नाथांच्या जीवनामध्ये या अगोदर घडून आले होते, ते सुद्धा फाल्गुन वद्य षष्ठीलाच आले होते. नाथांचा जन्म फाल्गुन वद्य षष्ठीचा, नाथांना सद्गुरू जनार्दन स्वामींचं दर्शन फाल्गुन षष्टीचं, नाथांना दत्तात्रयांचं दर्शन फाल्गुन षष्टीचं आणि नाथांचे सद्गुरू म्हणजे जनार्दन स्वामी यांचं देहावसान सुद्धा फाल्गुन षष्टीचं. हे 5 योग एकाच तिथीला घडून आल्यामुळं नाथांनी नाथषष्ठी महोत्सव हा 1497 सद्गुरूंच्या स्मरणार्थ सुरू केला.
तर षष्ठीचं महत्त्व जे आधुनिक काळामध्ये, आजच्या काळामध्ये नाथ महाराजाच्या षष्ठीला आज जवळपास 426 वर्ष झाले, तरी या षष्ठीचं महत्त्व किंचितही अजिबात कमी झालेलं नाही.
26 वर्ष झाले.
याचं कारण काय?
याचं कारण असं की संत हे सगळ्या जगाला आनंद देण्यासाठी येत असतात आणि नाथांनी सगळ्या जगाला आनंद दिला आहे. अवघेचे त्रैलोक्य आनंदाचे आता आणि चरणी जगन्नाथा चित्त ठेवले. असा एकही व्यक्ती नाही की जो भगवान पांडुरंगाच्या चरणावर मस्तक ठेवल्यानंतर आनंदित होत नाही. तोच अनुभव आपल्याला नाथ महाराजांच्या षष्टीला आल्यानंतर नाथांच्या चरणकमलावर आपलं मस्तक टेकवलं की आपल्याला तो आनंद मिळतो. म्हणून संत जगाला आनंद देण्यासाठी येत असतात. संत देहाने जरी तुमच्या आमच्यात नसले तरी सुद्धा संतांनी जो आनंद जगामध्ये वाटलेला आहे हा आनंद कधीही कमी होत नाही आणि तो आनंद पुन्हा पुन्हा मिळावा म्हणून महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा अनेक असणारे नाथांचे भक्त जे स्वतःला वारकरी म्हणतात हा आनंद घेण्यासाठी नाथषष्ठी उत्सवाला जाणीवपूर्वक येत असतात. विशेष म्हणजे कुठल्याही वारकऱ्याला 8 ते 10 लाखापेक्षा जास्त वारकरी या नाथषष्ठी महोत्सवासाठी येतात, परंतु कुठल्याही वारकऱ्याला कुठली निमंत्रण पत्रिका दिली जात नाही, कुठलंही बोलावण केलं जात नाही, कुठला फोन संदेश दिला जात नाही, कुठला मेसेज केला जात नाही. काहीही न सांगता नाथांवरच्या प्रेमामुळं, नाथांनी त्यांना वाटलेल्या आनंदामुळं तो आनंद अजून द्विगुणित व्हावा यासाठी सगळेजण षष्टीला येतात. म्हणून त्याचं महत्त्व कमी होण्याचं कारणच नाही, उलट महत्त्व दिवसेंदिवस वाढतं आहे. आणि हे वाढायचं अजून एक कारण म्हणजे की एवढ्या सगळ्या गोष्टी जगामध्ये घडत आहेत. पाप आहे, अनाचार आहे, अत्याचार आहे, अंधश्रद्धा आहे, नको नको असणारे सगळे दुर्गुण आहेत, पण संतांच्या चरणकमलावर, नाथांच्या चरणावर मस्तक टेकवलं की आपल्यातली पापाची वासनाच निघून जाते आणि हा आनंद आपल्याला आत्म्यातून मिळायला लागतो. म्हणून हा आनंद घेण्यासाठी सगळे वारकरी या ठिकाणी येतात.
आपण सांगितल्याप्रमाणे नाथांच्या जीवनामध्ये षष्ठीला खूप महत्त्व आहे. तर नाथ महाराजांनी षष्ठयोग कसा साध्य केला याबद्दल थोडक्यात बोला.
वा महाराज, फार सुंदर प्रश्न केला सुनीलजी. खरं म्हणजे नाथांच्या जीवनामध्ये जे योग घडून आले तर सगळ्यात पहिला योग असा की नाथांचा जन्म फाल्गुन वद्य षष्टीचा. नाथ महाराज स्वतः आजी आजोबांना नमस्कार करून ज्यावेळेस वयाच्या 10व्या वर्षी घरातून निघून गेले ते जनार्दन स्वामींना भेटण्यासाठी आणि जनार्दन स्वामींची ज्यावेळेस त्यांना भेट झाली प्रत्यक्षामध्ये, त्यावेळेस तो दिवस सुद्धा फाल्गुन वद्य षष्टीचाच होता. नाथांनी जनार्दन स्वामींची सेवा केली. 12 वर्ष त्यांची सेवा केल्यानंतर सद्गुरूंना असं वाटलं की माझा शिष्य आता देवाला भेटवण्याच्या योग्य झाला, कारण संतांच्या माध्यमातूनच देवाची भेट होत असते. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. आणि मग स्वामींना वाटलं की आता माझा शिष्य योग्य झाला. आणि मग दत्तात्रयांचं दर्शन जनार्दन स्वामींनी नाथांना घडवलं. तीही तिथी, तोही दिवस फाल्गुन षष्टीचाच होता. आणि योगायोगानं म्हणा, नाथांच्या सुदैवानं म्हणा, फाल्गुन वद्य षष्टीलाच जनार्दन स्वामींनी स्वतःचं देहावसन खरवंडी या ठिकाणी केलं, शके 1497. हे सगळे योग नाथांच्या जीवनामध्ये फाल्गुन वद्य षष्टी याच तिथीला आले. आणि त्यानंतर नाथांचं निर्वाण सुद्धा फाल्गुन वद्य षष्टीचंच. पण नाथ महाराज ज्या दिवशी निर्वाण फाल्गुन वद्य षष्टीला त्या नाथांनी केलं, तोपर्यंत मात्र त्याला फक्त षष्टी असा उल्लेख होत होता. पण नाथांचं ज्यावेळेस देहावसन फाल्गुन वद्य षष्टीलाच झालं, नंतर त्यांचा मुलगा हरी, ज्याला हरिपंडित म्हणत होते, त्यांनी मात्र याला एकनाथ षष्टी असं नाव दिलं आणि तेव्हापासून एकनाथ षष्टी असा उल्लेख त्याचा होऊ लागला.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे असं म्हटलं जातं. त्यातले त्यात नाथ महाराजांनी अगदी खूप विपुल असं साहित्य, विपुल असं वाङ्मय आणि विपुल अशी साहित्य रचना समाजासमोर मांडली. विशेष म्हणजे की नाथ महाराजांनी मध्ययुगीन काळामध्ये ज्या वेळेस प्रचंड बाटवा बाटवी, धर्मांतर, स्त्रियांवर अत्याचार, मंदिरे पाडणे, मंदिरे उद्ध्वस्त करणे किंवा प्रचंड बाटवा बाटवी करणे, अत्याचार करणे, अशा काळामध्ये नाथांनी जे काही साहित्य रचलं तर त्याचा हेतू काय होता याबद्दल थोडक्यात सांगावं.
शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांचाच उल्लेख करताना सगळ्या संतांमध्ये असा केला जातो, जनार्दने एकनाथ खांब दिला भागवत. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सगळ्या संतांची भूमी म्हणून म्हटलं जातं, कारण या भूमीमध्ये सगळे संत जन्माला आले. ज्ञानोबाराय असतील, नामदेवराय असतील, नाथ महाराज असतील, निळोबाराय असतील, तुकोबाराय असतील, सगळ्या संतांचा जन्म हा महाराष्ट्रातला. पण त्यामध्ये नाथांचं विशेष महत्त्व असं की जसं नामदेवांचा पुढचा अवतार तुकाराम महाराजांचा आहे, तसा नाथांचा, ज्ञानोबारायांचा पुढचा अवतार नाथांचा आहे. म्हणजे ज्ञानियाचा एका असं म्हटलेलं आहे. म्हणजे ज्ञानोबारायांनी जे अवतार कार्य 16 वर्षामध्ये केलं, त्या अवतार कार्यामध्ये ज्या ज्या गोष्टी राहून गेल्या होत्या ज्ञानोबारायांच्या, त्या सगळ्या नाथांनी पूर्ण केल्या. आणि दरम्यानच्या काळामध्ये 238 वर्षाचं अंतर पडलं होतं. ज्ञानोबारायानंतर नाथांसारखा अतिशय भक्कम आणि पाया मजबूत करणारा असा संत 238 वर्षानंतर जन्माला आला. म्हणून सगळे होणारे अत्याचार मध्ययुगीन काळामध्ये, सगळ्या होणाऱ्या बाटवाबाटवी, सगळ्या होणाऱ्या स्त्रियांवरचे असणारे अतिप्रसंग, या सगळ्या गोष्टींना पायबंद घालायला कुणी राहिलंच नव्हतं. खरं म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांची मुहूर्तमेढ रवली होती, पण ज्ञानोबारायांना अवतार कार्य म्हणजे अवताराचं कार्य करायला तेवढा वेळ मिळाला नाही. आणि स्वतःचं अवतार कार्य संपून गेल्यानंतर आपलं राहिलेलं काम नाथांनी पूर्ण करावं म्हणून ज्ञानोबारायच पुन्हा नाथांच्या रूपानं आपल्याला अवतरित झाले. म्हणून नाथांनी त्या काळामध्ये विपुल साहित्य निर्माण केलं. 14 ग्रंथ आहेत नाथ महाराजांचे. 40-40 हजार वव्यांचं भावार्थ रामायणासारखा ग्रंथ नाथांनी लिहिला आहे. 18,000 वव्यांचं एकनाथी भागवत नाथांनी लिहिलं आहे. आणि याही पेक्षा लोकांना माहीत नसलेले आणि स्फुट असं लेखन नाथांनी 6 ग्रंथांमध्ये केलेले आहे. त्यामध्ये चतुश्लोकी भागवत आहे, हस्तामलक आहे, स्वात्मसुख आहे, आनंद लहरी आहे, शुकाष्टक आहे, चिरंजीव पद आहे. यासारखे छोटे छोटे ग्रंथ वारकऱ्यांना अजूनही माहीत नाही आहेत. चिरंजीव पदासारखा अतिशय छोटासा 42 ओव्यांचा ग्रंथ जो साधकाला स्वतःचं जीवन कसं उद्धरून जायचं असं सांगणारा ग्रंथ आहे. म्हणून ज्ञानोबारायांच्या नंतर अतिशय क्रांतिकारी संत जर म्हणून कोणी जन्माला आले असतील तर शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंधश्रद्धा इतकी वाढली होती लोकांची, सगळ्या असणाऱ्या गनिम लोकांचा एवढा पगडा या महाराष्ट्राच्या जनतेवर होता की नाथांसारखा अतिशय क्रांती घडवून आणणारा आणि लोकांच्या मनातली सगळी साशंकता दूर करणारा संत त्यावेळेस फार गरजेचा होता. आणि नाथांनी हे क्रांतिकारी काम केलं स्वतःच्या लेखनातून, स्वतःच्या आचरणातून, स्वतःच्या वागण्यातून आणि समाजामधल्या असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं सूक्ष्म निरीक्षण करून नाथांनी रूपकं दिली आणि भारुडाच्या माध्यमातून ती रूपकं बाहेर आली. म्हणून नाथ महाराज भारुडासाठी सुद्धा आणि रूपकासाठी सुद्धा आपल्यासमोर फार प्रसिद्ध आहेत.
चला, आपण खूप महत्त्वाची आणि अमूल्य अशी माहिती जनतेपर्यंत पोहोचवली, याबद्दल आपले खूप खूप आभार. SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने मी आपले व्यक्तिशः आभार मानतो. धन्यवाद.
रामकृष्ण.